राजेश टोपे यांचे विचार ऐकले. निवडणुकीचा काळ आहे, लोकांच्या समोर जावं, आम्ही काय केलं आणि काय करणार आहोत या संदर्भातली वस्तुस्थिती मांडावी, त्या हेतूनच ही आजची जाहीर सभा आहे. मी सुरुवातीला तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो की काही तास या ठिकाणी हजारोच्या संख्येने उपस्थित राहिलात आणि निवडणुकीचं गांभीर्य समजून घेतलं, त्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीला धन्यवाद देतो. अलीकडच्या काळामध्ये 7-7 महिन्याच्या पूर्वी देशाच्या लोकसभेची निवडणूक आपण बघितली. ही निवडणूक अतिशय महत्त्वाची होती. देशाचा कारभार कुणाच्या हातामध्ये द्यायचा आणि कशासाठी द्यायचा याचा विचार करण्याची ती वेळ होती. देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हेही देशामध्ये फिरून त्यांची भूमिका मांडत होते, पण त्या भूमिकेमध्ये एक प्रकारची धोक्याची स्थिती तुम्हा आम्हाच्या नजरेसमोर आली. मोदी साहेब काय सांगत होते? ते शेतकऱ्याचं दुःख मांडत नव्हते आधी, बेकार मुलांच्या नोकरीचा प्रश्न ते मांडत नव्हते. ते सांगत होते की मला 400 जागा द्या, लोकसभेच्या एकंदर जागेपैकी 400 फार मुझे जाना है. कशासाठी 400 जागा? 400 जागा असल्याच्या नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा देश एकसंघ ठेवण्याच्यासाठी जी घटना आपल्याला दिली, संविधान दिलं, त्या संविधानामध्ये कुणाला काही बदल करायचा असेल, छेडछाड करायची असेल तर एवढ्या खासदारांची आवश्यकता होती आणि तीच मागणी जनतेच्या समोर नरेंद्र मोदी करत.
हा धोका आम्ही लोकांनी ओळखला. देशाचे भाजप आणि त्यांचे मित्र सोडून सगळे पक्ष आम्ही एकत्र केले. आम्ही बसलो बिहारमध्ये, काँग्रेसला बोलवलं, समाजवादी पार्टीला बोलवलं, राष्ट्रवादीला बोलवलं, डावे आणि उजव्या कम्युनिस्टांना बोलवलं, अन्य राज्याचे पक्ष नेते बोलवले आणि आम्ही निकाल घेतला की मोदीच्या या संकटातून देशाची सुटका करायची असेल तर एक काहीतरी यंत्रणा पर्याय हा उभा केला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही स्थापन केली इंडिया आघाडी, देशाच्या नावची आघाडी, ती आम्ही स्थापन केली आणि देशाच्या जनतेच्या समोर गेलो. महाराष्ट्राच्या जनतेचं, तुम्हा लोकांचं मला अभिनंदन करायचे, धन्यवाद द्यायचे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय चित्र झालं? 5 वर्षाच्या पूर्वी महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेला काँग्रेस पक्षाला फक्त एक जागा आणि राष्ट्रवादीला 4 जागा मिळाल्या. आणि हे तर 400 जागा मागतात, संकट येणार आहे, अधिक जागाची आवश्यकता आम्हाला आहे. आणि म्हणून आम्ही तुम्हाला लोकांच्या समोर आलो, तुमच्या पुढं म्हणणं मांडलं आणि मला आनंद आहे की ज्या ठिकाणी 4 आणि 5 जागा 5 वर्षापूर्वी आम्हाला दिल्या, त्याच महाराष्ट्राच्या बहादर जनतेनं, तुम्ही लोकांनी या निवडणुकीमध्ये 48 पैकी 31 जागा आम्हाला दिल्या आणि या खासदारांचा विक्रम आम्हाला लोकांच्या समोर केला. मोदी साहेबांना घटना बदलता यायला अडचण झाली, त्यांनी मदत घेतली, आंध्राच्या मुख्यमंत्र्याची मदत घेतली, बिहारच्या मुख्यमंत्र्याची मदत घेतली, पण घटना बदलायची ताकद त्यांच्यामध्ये राहिली. अशा निवडणूक आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेची पुढची 5 वर्ष तुम्हा लोकांचे प्रश्न कसे सोडवायचे आणि कोण सोडवणार याचा निर्णय उद्याच्या या निवडणुकीमध्ये घ्यायचा. आम्हा लोकांचं लक्ष त्याच्यामध्ये. आज महाराष्ट्रामध्ये मी स्वतः आणि आमचे सहकारी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालची शिवसेना, राहुल गांधींच्या नेतृत्वाखालची काँग्रेस आणि अन्य डावे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे सहकारी या सगळ्यांना संघटित केलं, महाविकास आघाडी काढली आणि त्याच्या मार्फत तुम्हा लोकांच्या समोर मत मागण्याच्यासाठी आम्ही आलेलो. मत कशासाठी? आम्हाला चित्र बदलायचे, सत्ता बदलायची. हा बदल कशासाठी? तुमच्या संसारामध्ये बदल झाला पाहिजे, फरक झाला पाहिजे, सुधारणा झाली. आज या ठिकाणी राजेश भैयांनी उल्लेख केला, महाराष्ट्रामध्ये तुम्हा शेतकऱ्यांची संख्या अधिक, तुम्ही कष्ट करता, कार्याची इमान राखता, उत्पादन वाढवता आणि सामान्य माणसाचा पोटाचा प्रश्न तुम्ही लोक सोडवत असता. आणि म्हणून या कामाला मदत व्हायची असेल, तुम्ही घाम गाळता, त्या घामाची किंमत तुम्हाला चांगली मिळाली पाहिजे. उत्पादन खर्चाचा विचार करून ती किंमत तुमच्या पदरात पडली पाहिजे. मोदी सरकारच्या संबंधी जागरूक नाही आणि म्हणून तुम्हाला जागरूक करायचं, एकसंघ करायचं, सरकार स्थापन करायचं आणि कशी तुम्हाला किंमत मिळत नाही हे बघायचं, हे धोरण आम्ही लोकांनी ठरवले. आज तुम्ही मला शिकवली. चौधरी साहेबांनी अंकुशरावांच्या काळामध्ये मोठी शिक्षण संस्था काढली, मत्स्योदरी शिक्षण संस्था, मुलांच्या शिक्षणाची सोय केली. तुमची मुलं बाळं शिकायला लागली, पदवीधर झाली, कष्ट करून पुढे गेली, पण त्या मुलांना कामधंदा करायची संधी मिळत नाही. आम्ही नेहमी सांगतो, घरात दोन मुलं असली की एकाने शेती करावी आणि दुसऱ्याने कुठेही जाऊन नोकरी करावी. त्याची नोकरी करायची तयारी आहे, घाम गाळायची तयारी, पण त्यांची नोकरी मिळत नाही. आणि ती नोकरी द्यायची असेल तर धोरणात बदल केला पाहिजे, नवीन कारखाने काढले पाहिजे, त्या कारखान्यामध्ये या मुलांना संधी द्यायला पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही आग्रह केला, कुठे MIDC काढ, कुठे कारखाने काढ. आज जालन्याच्या भागामध्ये अनेक कारखाने उभे केले, औरंगाबादला कारखाने उभे केले, पुण्याला कारखाने उभे केले. त्या कारखान्यामध्ये तुमच्या घरातलं एक लेकरू काम करण्याच्यासाठी जावं आणि घरचा संसार सुधारावा यासाठी तो बेकारी घालवायचा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतलेला आहे. त्याला तुमची मदत पाहिजे. अशा अनेक गोष्टी आहेत.
की ज्या सांगतायत. आज तुमच्या माझ्या घरातली भगिनी, तिचे प्रश्न आहेत. आज तिच्या अत्याचार होतात ते तक्रारी ऐकतात. आजच्या वृत्तपत्रामध्ये बातमी होती की गेल्या एका महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 890 महिलांच्यावर अत्याचार केले गेले. तुमच्या माझ्या घरातल्या भगिनींच्यावर अत्याचार केले जातात आणि हे सरकार झुकून सुद्धा त्याच्याकडे बघत नाही. या मुलींना, बहिणींना, आयांना संरक्षण देत नाही, त्यांना सत्तेवर बसायचा अधिकार नाही. एका बाजूनं लाडक्या बहिणी म्हणायच्या, माझी काही हरकत नाही त्याला, पण त्या बहिणींना तुम्ही संरक्षण देत नसाल तर तुम्हाला सत्तेवर बसायचा अधिकार नाही. हे स्वच्छ सांगायची वेळ आज या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्र विकास आघाडी या बाबतीत जागरूक राहणार आहे. आम्ही काही कार्यक्रम हातामध्ये घेतला. तो कार्यक्रम काय, ज्याचा काही उल्लेख आधीच्या मित्रांनी केला. आज महिलांना त्यांचा संसार चालवायला अधिक मदत व्हायची असेल तर काहीतरी केलं पाहिजे. महालक्ष्मी योजना नावाची एक योजना आहे आणि त्या योजनेमध्ये आम्ही असा विचार करतोय की 3000 रुपये दर महिन्याला या महिलांना द्यायचे आणि त्यांच्या प्रवासासाठी एसटीचं बस हे मोफत त्यांना द्यायचं. हा निकाल आम्ही घेऊ इच्छितो. पण हे कधी आणता येईल कृती? तुम्ही मोठ्या मताने राजेश भैया आणि आमच्या सगळ्या सहकाऱ्यांना निवडून द्याल, त्याच वेळेला हे काम करण्याचा अधिकार आम्हा लोकांच्या हातामध्ये आहे. शेतकऱ्याचं दुखणं मी तुम्हाला सांगायची आवश्यकता नाही. आणि आम्ही ठरवले की एकदा आम्ही लोकांनी 70,000 कोटीची थकबाकी ही माफ केली. आता नेहमीच हा प्रश्न येत असेल तर आम्ही असं ठरवलंय की 3 लाख रुपयापर्यंत कर्ज शेतकऱ्याचं माफ करायचं आणि कर्जफेडीच्यासाठी वेळेवर रक्कम भरेल त्याच्यासाठी 50,000 रुपये प्रोत्साहन भत्ता म्हणून द्यायचं. हा दुसरा निकाल आम्ही घेऊ इच्छितो. आणि तिसरा निकाल, आणि तो म्हणजे जातीनिहाय जनगणना आणि आरक्षणाची मर्यादा 50% पर्यंत.
तुम्ही कोणत्या जातीच्या, कोणत्या जातीच्या आहात, तुम्ही गरीब असाल तर तुम्हाला या संबंधीची मदत केली पाहिजे आणि ती करायची असेल तर त्यासाठी जातीनिहाय जनगणना केली पाहिजे आणि हा कार्यक्रम आम्ही हातामध्ये घेतला. आज समाजामध्ये बेकार तरुणांची संख्या मोठी आहे. त्या बेकारांना काम करायचा अधिकार आणि संधी द्यायची असेल तर आम्ही असा विचार करतो, दर महिन्याला या तरुणांना त्यांच्या हाताला काम देण्याच्यासाठी 4000 रुपये द्यायचे आणि त्यांच्याकडून बेकारीचं संकट, बेकारीची फजी बाजूला करायची आणि तरुणांना, तरुणाईला प्रोत्साहन द्यायचं, अशा प्रकारचा निर्णय हा आम्ही लोक घेऊ इच्छितो. आणि शेवटचा पाचवा निर्णय, अनेक वेळेला या नशा कारणाने माणूस आजारी पडतो. आजारी पडल्याच्या नंतर डॉक्टरकडे जावं लागतं, हॉस्पिटलला जावं लागतं. हे हॉस्पिटल आणि हे प्रकरण आर्थिकदृष्ट्या अधिक खर्चाचं आहे आणि म्हणून आम्ही हा विचार करतोय की 25 लाख रुपयेपर्यंत आरोग्याचा विमा प्रत्येकाचा उचलायचा आणि त्याला आजारी पडल्यानंतर लागणारी औषधं ही मोफत त्याला द्यायची. हे पाच निकाल त्याची गॅरंटी आम्ही लोकांनी द्यायची ठरवली. उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही मताचा शिक्का या तुतारीला, जो माणूस तुतारी धरतोय त्याला तुम्ही तो शिक्का बटन मारला तर मी तुम्हाला खात्री देतो की या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची ताकद ती आम्हा लोकांच्या हातावर देईल. मला अतिशय आनंद एका गोष्टीचा या ठिकाणी की आज या निवडणुकीला राजेश भैयांची उमेदवारी तुमच्या पुढे आहे. गेली काही वर्ष महाराष्ट्रामध्ये त्यांनी काम केलं, कधी शिक्षण खात्यात केलं, कधी आरोग्य खात्यामध्ये केलं. जे काही काम त्यांच्या पडेल त्या कामाच्या माध्यमातून जनतेची सेवा एवढा एक कमी कार्यक्रम सातत्याने त्यांनी केला आणि त्याचा परिणाम सर्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये करोनासारखं संकट आलं तर हा फटका घरात बसला नाही, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिरला, लोकांना आधार दिला, औषधाची व्यवस्था केली, दवाखान्याची व्यवस्था केली, अनेकांचे जीव वाचवले आणि हे ऐतिहासिक काम राजेश भैयांनी केलं. सर्व देशामध्ये जालन्याचं नाव, आपल्या परिसराचं नाव हे घरा.
अनेक गोष्टी करतात. आज शिक्षण संस्था चालवत आहेत, साखर कारखाना उत्तम चालवत आहेत, उत्तम प्रकारचा ऊस या ठिकाणी यावा म्हणून तुमच्या कारखान्याच्या जवळच वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या मार्फत ऊसाचे संशोधन केंद्र हे उभं करायचा आम्ही निकाल घेतला. त्याला त्यांची साथ आहे. प्रत्येक गोष्टीला, चांगल्या गोष्टीला साथ द्यायची आणि लोकांचं दुःख कमी करायचं, हेच आपल्या आयुष्याचं कर्तव्य आहे. ही भूमिका सातत्याने राजेश भैयांनी घेतली आहे. त्यामुळे त्यांच्या पाठीशी उभं राहा, त्यांना मदत करा, त्यांना मोठ्या मताने विजयी करा आणि त्यांच्याबरोबर या जिल्ह्याच्या महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार आहेत त्या प्रत्येक उमेदवाराला मोठ्या मताने विजयी करा, ही विनंती या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.